शब्दही कमी पडतील एवढी स्तुती त्यांची करावी शकते, कारण ते स्वतः मूकबधीर विद्यालयातील सर्व विद्यार्थी आहेत आणि आज जे कलाकार म्हणून आपल्यासमोर महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण भारताला भेडसावणारा सर्वात मोठा प्रश्न हा पाणी प्रश्न आहे. गेल्या वर्षीची जर आपण मागोवा घेतला तर गेल्या वर्षी संपूर्ण मराठवाड्यामध्ये दुष्काळ परिस्थिती होती आणि दुष्काळाचे काय परिणाम असतात आणि तो दुष्काळ हटवण्यासाठी पाणी हे किती अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याकडे जे पावसाचं पाणी येतंय त्या पाण्याची बचत कशा प्रकारे केली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या या मूकबधीर मुलांनी या पथनाट्यामधून दिलेलं आहे. त्यांना पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात हार्दिक असं अभिनंदन करूया. भीमराव पारखे साहेब, प्रकल्प संचालक यांचं या ठिकाणी आगमन झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत.
या ठिकाणी माननीय भीमरावजी पारखे साहेब, प्रकल्प प्रकल्प संचालक पुणे, माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांचे या ठिकाणी आगमन झाले. आपणास विनंती आहे की आपण स्टेजवरती येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या या कलाकाराचं या ठिकाणी आपल्याला प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन हो ना त्यांचं या ठिकाणी सन्मान करायचा आहे. तरी मी माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय महादेवरावजी कांचन, हेमलताताई खरात सर, काकडे सर सर्वांना विनंती करतो आपण स्टेजवरती येण्याची कृपा करावी. बडेकर सर यांनाही विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती येण्याची कृपा करावी. आपल्या हस्ते या बालकलाकारांना आपण प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करायचा आहे. तिथं ठीक आहे, मान्यवरांच्याच या ठिकाणी येऊन आपण या ठिकाणी बालचमूंचा या ठिकाणी सन्मान करूया. आपला सन्मानासाठी स्टेजवरती येण्याची कृपा करावी. या ठिकाणी मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय महादेवरावजी कांचन, माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे यांना विनंती करतो आपण पारखे साहेबांना सन्मानित करावं. ठिकाणी कामी असताना वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं या संस्थेतर्फे मनापासून आभार, मनापासून स्वागत. कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवरावजी कांचन यांच्यातर्फे माननीय पारखे साहेब यांना सन्मानित करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी मी मान्यवरांना थोडीशी विनंती, आलेल्या या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा पुष्पगुच्छ देऊन या कार्यक्रमाच्या मध्यंतरी पुनश्च एकदा त्यांचा सन्मान करायचा आहे. मी या संस्थेचे आयोजक त्याचप्रमाणे अध्यक्ष माननीय शिवराज ज्ञानोबा साने सर यांना विनंती करतो की आपण या मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करावा. सगळेच पुष्पगुच्छ घ्या. कार्यक्रम अजून खूप भरपूर आहे, खूप मनोरंजक लोककला. थोडंसं मान्यवरांच्या हस्ते सन्मान घेऊन मान्यवरांना व्यवस्थित कार्यक्रम पाहता यावा म्हणून हा कार्यक्रम आपण घेतोय मध्यंतरी. Omkar Nilesh Sawant, New English School Khamgaon. ज्या विद्यार्थ्यांची नावं घेतली जातील त्या विद्यार्थ्यांनी पटकन या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारावा. नितीन महेंद्र कर्वे, इरिगेशन कॉलनी यांनी गायक या क्षेत्रामध्ये प्रमाणपत्र. नाव सांगा ना. सम्यक आनंद शेंडगे यांनी तबलावादक यामध्ये एक उत्कृष्ट केल्याबद्दल सम्यक आनंद शेंडगे यांनी आपला प्रशस्तीपत्र घ्यावं. तन्वी केरबा बाबर, गायक हार्मोनियम. विजय दादासाहेब गाडे, ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं घेतली असतील किंवा त्यांचे पालक असतील त्यांनी कृपया हे प्रशस्तीपत्र घेऊन जावं. विजय दादासाहेब गाडे. प्रतीक तानाजी. या ठिकाणी सोनाली रावसाहेब सुकळे, पथनाट्य दारूची नशा संसाराची दुर्दशा, गायन आणि हार्मोनियम या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी सोनाली सुकळे.
आहे का? नसेल तर. उत्कर्ष उमेश मस्के, पथनाट्य अभिनय या क्षेत्रामध्ये कामगिरी केल्याबद्दल उत्कर्ष मस्के यांना या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.